आज आपण चटपटीत असं मिरची आलं लिंबू याचं लोणचं बघणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. लोणचं म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि सगळ्यांना माहिती आहे ते कैरीचं लोणचं. तर आज आपण मस्त चटकदार असं मिरची, लिंबू आणि आलं याचं लोणचं बघणार आहोत. खूप मस्त लागतं, एकदम टेस्टी लागतं. तर हे लोणचं खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ज्या काही तुम्हाला मी टिप्स सांगितल्या आहेत त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचं सुद्धा लोणचं हे नक्कीच छान होईल. आपण इथे मसाला हा घरीच तयार केलेला आहे. तर हे सर्व पाहण्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
आज आपण मस्त चटपटीत असं मिरची लिंबू आलं याचं लोणचं बनवणार आहोत. आता थंडीच्या दिवसात मिरच्या खूप छान येतात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मस्त अशा पोपटी कलरच्या मिरच्या बघायच्या आहेत. मिरच्या घेताना कधी पण ना बघून घ्यायच्या. अशा पोपटी आणि ह्याची जी देठं असतात ही चांगली हिरवीगार असली पाहिजेत, अशी काळपट शक्यतो घेऊ नका. आणि मिरची अशी छान अशी टपटपीत असली पाहिजे. लोणच्यासाठी मिरची घेताना ही काळजी नक्की घ्यायची. तर यासाठी आपण इथे लागणारं साहित्य बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला इथे दोनशे पन्नास ग्रॅम इथे मी पोपटी कलरच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन लिंब घेतलेली आहेत आणि साधारणतः सत्तर ग्रॅम मी इथे आलं घेतलेलं आहे. जर तुम्हाला आलं नको असेल तर नुसतं लिंबू मिरची हवं असेल तसंही तुम्ही करू शकता, किंवा तुम्हाला लिंबू नको असेल आलं मिरची हवं असेल तसंही करू शकता, किंवा तुम्हाला नुसतंच मिरचीचं लोणचं हवं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. जर तुम्ही नुसतं लिंब मिरचीचं लोणचं करणार असाल तर तुम-, तुम्ही इथे तीन ते चार टेबलस्पून लिंबाचा रस घालायचा आहे, कारण लिंबाचा रस हा प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतो. तर आता आपण लोणच्याची तयारी करायला घेऊया. लोणचं बनवायला सुरुवात करूया. इथे मी मिरच्या, लिंबू आणि आलं हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, चांगलं पुसून कोरडं करून घेतलेलं आहे. कुठेही पाण्याचा अंश ठेवलेला नाहीये. जर चुकून ह्याला पाण्याचा अंश राहिला तर आपलं लोणचं हे नक्कीच खराब होऊ शकतं. त्यामुळे व्यवस्थित चांगलं पुसून चांगलं कोरडं करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आल्याला सुद्धा खूप घाण असते, माती असते, त्यामुळे आलं स्वच्छ करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, मी व्यवस्थित आलं हे स्वच्छ धुवून चांगलं पुसून कोरडं करून चांगलं घेतलेलं आहे. पंख्याखाली थोडंसं वाळवून घेतलेलं आहे, कारण आपण कितीही पुसलं तरी कधी कधी थोडासा ओलावा हा राहू शकतो आणि आपलं यामुळे लोणचं हे खराब होऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची, त्यामुळे आपले हात स्वच्छ आधी धुतले गेले पाहिजेत आणि चांगले कोरडे असले पाहिजेत. चुकून आपला जरी ओला हात लोणचं बनवताना लागला तर लोणचं हे नक्कीच खराब होऊ शकतं, किंवा लोणचं बनवल्यावर सुद्धा काढताना घालताना जर ओला हात लागला तर लोणचं हे नक्कीच खराब होऊ शकतं. तर हे लोणचं खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतं, एकदम चटपटीत लागतं.
आणि ह्यासाठी आता आपण लागणारा जो मसाला आहे तो सुद्धा बघणार आहोत, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रथम आधी आपण मिरच्यांची देठं काढून घ्यायची आहेत आणि मग याचे आपण तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आता आपण याची देठं काढून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे याचं आपल्याला हे देठ काढून घ्यायचंय. तर आता आपण मिरची ही यामध्ये ठेवणार आहोत. हे बघा, मिरचीचं जेव्हा आपण देठ काढतो तेव्हा मिरची ही आतमधून मिरची ही आतमधून छान अशी पोपटी असली पाहिजे. हे बघा, मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. हे बघा, हे बघा, मिरची तोडल्यानंतर आतमधून अशी व्यवस्थित असली गे-, असली पाहिजे. बिया सुद्धा अशा चांगल्या हिरव्या असल्या पाहिजेत किंवा अशा काळ्या बिया नसता का, काळ्या बिया असता कामा नयेत, त्याने लोणच्याची चव कदाचित बिघडू शकते. त्यामुळे हे बघा, मिरची घेताना अशी एखादी मिरची तोडून बघायची, आतमध्ये असं छान हिरवगार असेल, बिया या एकदम अशा चांगल्या व्यवस्थित असतील, अशा मिरच्या आपल्याला अशा मिरच्या आपल्याला बघून घ्यायच्या आहेत. तर आता आपण या सगळ्या मिरच्यांची देठं काढून घेणार आहोत. आपली इथे सगळ्या मिरच्यांची ही देठं काढून झालेली आहेत. आता आपल्याला या मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. आता मी इथे तुम्हाला मिरची चिरून दाखवते. हे बघा, मी इथे कात्रीनेच तुकडे करते. हे बघा, आपल्याला अशा प्रकारे याचे तुकडे करायचे आहेत. तुम्हाला जर तिरके करायचे असतील तर तुम्ही तिरके पण करू शकता. तुम्हाला अजून थोडे मोठे हवे असतील तर तुम्ही मोठे पण करू शकता, पण मी साधारणतः एवढेच तुकडे ठेवते, यापेक्षा मोठेही नाहीत आणि यापेक्षा लहानही नाहीत. अशा प्रकारे मी इथे मिरच्यांचे तुकडे केलेत. आता मी इथे या बाकीच्या मिरच्यांचे पण तुकडे करून घेते. आपले इथे मिरच्यांचे तुकडे कापून झालेले आहेत. आता आपण लिंबू चिरून घेऊया. इथे मी लिंबू घेतले. आता आपण लिंबू लिंबाच्या फोडी करून घेऊया. छान अशी रसदार लिंब घ्यायचेत, म्हणजे छान लोणचं होतं. मी साधारणतः थोड्या लहान फोडी करते. तुम्हाला अगदी मोठे हवे असतील तर तुम्ही मोठ्या करू शकता. हे बघा, अशा प्रकारे एवढ्या साधारणतः ह्या आकाराच्या मी इथे फोडी करून घेते. असंच आपण ह्याच्या पण करून घेऊया. रसदार लिंबू असेल तर लोणचाला छान असं पाणी सुटतं आणि छान असं चव येते आणि मसाला पण छान मुरला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिंबू हे चांगलं प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे लिंबाच्या फोडी केल्यात. आता असंच आपण दुसऱ्या लिंबाच्या पण फोडी करून घेऊया.
हे बघा, आपल्या इथे लिंबाच्या फोडी करून झालेत. साधारणतः मी एवढ्या आकाराच्या केल्यात. इथे आपण मोठी लिंब घेतली होती त्यामुळे मी फो-, फोडी जरा थोड्या लहान केल्यात. जर तुमच्याकडे लिंब, तुम्ही आणलेली लिंब जर लहान असतील, तुम्हाला हव्या तशा तुम्ही थोड्याशा मोठ्या सुद्धा फोडी ठेवू शकता. लिंबाचं फक्त लिंब घेताना एक काळजी घ्यायची की लिंबाचं साल हे थोडंसं पातळ असलं पाहिजे, म्हणजे आपल्याला स्पर्शावरून असं कळतं की जाड आहे का पातळ आहे. पातळ सालाचं लिंबू असेल तर ते मुरायलाही खूप छान असतं आणि लोणचं हे जास्त कडू होत नाही. तर आता आपण इथे फोडी या करून घेतलेल्या आहेत. आता आपण इथल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. काय असतं, कधी कधी लोणच्यामध्ये लिंबू जेव्हा मुरतं तर कधी कधी चुकून बी राहिली तर त्याचा कडसरपणा हा लोणच्यामध्ये उतरू शकतो, त्यामुळे आपण ह्याच्या बिया काढून घ्यायचे. तर हे बघा, आपण ह्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, आपण ह्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण असं बाकीच्या आपण फोडींच्या बिया काढून घेऊया. आपण इथे सगळ्या लिंबाच्या बिया या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण आलं चिरून घेऊया. आपण इथे आलं घेतलंय. आता आपण ह्याचे बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर आता आपण इथे आल्याच्या बारीक फोडी करून घेणार आहोत. तुम्हाला जर सालं याची काढायची असतील तर तुम्ही सालं सुद्धा काढू शकता. मी इथे काढत नाहीये. मी इथे एकदम बारीक चिरून घेणार आहे, म्हणजे त्याने लोणच्याला छ-, छान स्वाद येतो. हे बघा, अशा प्रकारे मी इथे हे बघा अशा प्रकारे मी इथे बारीक चिरून घेते. तुम्हाला जर उभे काप करायचे असतील तर तुम्ही उभे पण करू शकता, तुमच्या आवडीवर आहे. हे बघा, इथे मी बारीक चिरले. आता मी असंच हे बाकीचं आलं पण चिरून घेते. आपलं इथे छान असं बारीक आलं चिरून झालेलं आहे. आलं चिरून घेतल्यामुळे काय होतं, लोणचं खाताना असं ते दाताखाली ज्या बारीक तुकडे येतात तर ते खूप मस्त लागतं. तुम्हाला किसून हवं असेल तर तुम्ही किसून पण घालू शकता, आपल्या आवडीवर आहे. इथे जे मी प्रमाण घेतलंय, जर तुम्हाला यापेक्षा थोडं कमी आलं करायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता, आपल्या आवडीवर आहे. तर आता आपल्या इथे आलं, मिरची आणि लिंबू हे सगळं चिरून झालेलं आहे. आता आपल्याला यासाठी लागणारा जो मसाला आहे तो आपण तयार करणार आहोत. लोणच्यासाठी जो लागणारा मसाला आहे आपण घरच्या घरी अगदी मस्त बनवू शकतो, बाहेरनं विकत आणण्याची गरज नाही. कारण बाहेर सुद्धा काय असतं, मसाल्यांमध्ये काही प्रिझर्वेटिव्ह पण असतात. तर आपण इथे प्रिझर्वेटिव्ह न वापरताच आपण हे लोणचं बनवणार आहोत. आणि मीठ आणि लिंबू हे आपलं प्रिझर्वेटिव्ह म्हणून लोणच्यासाठी काम करतं. तर आता आपण लोणच्याचा मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी एक पळी गरम करत ठेवली आहे.
यामध्ये आता आपल्याला साधारणतः तीन टेबलस्पून ही लोणच्याची मोहरी घ्यायची आहे. तुम्हाला मोहरी लोणच्याची मोहरी तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही साधी मोहरी पण घेऊ शकता किंवा मोहरीची डाळ पण घेऊ शकता, पण लोणच्यासाठी शक्यतो ही मोहरी वापरली जाते, याने जास्त स्वाद येतो. आणि मिरचीच्या लोणच्याला तर ही मोहरी खास वापरली जाते. तर इथे मी साधारणतः तीन टेबलस्पून म्हणजेच पस्तीस ग्रॅम मी इथे पिवळी मोहरी घेतली. आपण ही हलकीशी भाजून घेणार आहोत. आपली पळी पण चांगली तापली. मी इथे गॅस हा बंद करते. आता आपण ही हलकीशी भाजून घेणार आहोत. काय असतं, कधी कधी ही मोहरी धापट असू शकते, म्हणजे मॉइश्चर जे याच्यामध्ये असतं ते निघून गेलं पाहिजे. जर याच्यामध्ये कुठे मॉइश्चर असेल तर ते निघून जातं. आपल्याला काही फार भाजायची नाहीये, अगदी हलकीशी गरम करून घ्यायची. मी गॅसही बंद केलेला आहे. हलकीशी आपल्याला गरम करायचे, पळी चांगली तापवून घ्यायची आणि मगच आपल्याला यामध्ये हे घालायचं आहे. हे बघा, आपली मोहरी आता हलकी गरम झाली आहे. आता आपण ही मोहरी काढून घेऊया. यामध्येच आता आपण घालणार आहोत अर्धा टीस्पून मेथी. हे सुद्धा आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे. मेथी इथे आपल्याला जास्त घालायची नाहीये, नाहीतर याचा कडसरपणा वाढू शकतो आणि जास्त पण परतवायची नाही आपल्याला, हलकीशी गरम करायची. जर जास्त गरम झाली तरी सुद्धा मेथी ही कडू होते आणि आपलं लोणचं हे बिघडू शकतं. तर आता आपली इथे मेथी सुद्धा हलकी गरम झालेली आहे. आता आपण ही सुद्धा काढून घेऊया. हे बघा, आपली मेथी आणि मोहरी ही एकत्र भाजून झालेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. हे आपलं मिक्स करून झालंय. आता आपल्याला याची भरडसर पावडर करायची आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये ही मोहरी आणि ही मेथी आपण घालणार आहोत. आता आपण याची भ-, भरडसर अशी पावडर करून घेऊया. अगदी फाईन पावडर आपल्याला करायची नाहीये, थोडी भरडसर करायची, म्हणजे लोणचं हे खूप छान लागतं. हे बघा, आपली इथे भरडसर अशी पावडर काढून झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अशी थोडी भरडसर आपण केलेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलाय. आता आपल्याला ज्यामध्ये लोणचं हे मिक्स करायचंय, ज्यामध्ये लोणचं बनवायचंय, त्यामध्ये आपण सगळं काढून घेणार आहोत. तर या बाउलमध्ये आता मी इथे हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेणार आहे. यानंतर आपण घालणार आहोत हे आल्याचे बारीक केलेले तुकडे. नंतर घालणार आहोत लिंबाच्या फोडी. हे आपल्याला व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे छान लिंबाला पाणी सुटेल. आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये हा जो मसाला आपण बनवलाय तो घालणार आहोत.
यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे पन्नास ग्रॅम मीठ. आपण इथे पन्नास ग्रॅमच वापरणार आहोत. पाव किलोला साधारणतः पन्नास ग्रॅम हे मीठ वापरलं जातं. जर चुकून मीठ जास्त झालं तर ते जास्त खारट होऊ शकतं, पण जर तुम्हाला वाटलं की मीठ कमी आहे तर तुम्ही वरनं सुद्धा मीठ हे घालू शकता. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान मसाला हा व्यवस्थित लागला गेला पाहिजे आणि मीठही व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. मीठ जे आहे हे आपलं प्रिझर्वेटिव्ह काम करतं. आपण यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही आहोत. बाहेर जनरली लोणचं टिकवण्यासाठी प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यासाठी लागणार आहे ती मस्त खमंग फोडणी, ती आपण आता बनवून घेऊया. आपली पळी चांगली तापली आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत शंभर एम एल तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून मोहरी. आपली मोहरी चांगली तडतडले. आता आपण गॅस हा बंद करायचा आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून हळद, म्हणजेच अकरा ग्रॅम मी इथे हळद घातली आहे. एक टेबलस्पून हिंग म्हणजेच सहा ग्रॅम मी इथे हिंग घेतलंय. आता आपण ही फोडणी जी आहे ही बाजूला काढून ठेवायची आणि चांगली थंड करायची. गॅसवरच ही पळी ठेवायची नाही, नाहीतर फोडणी ही जळू शकते. हे बघा, मी इथे गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण ही फोडणी चांगली थंड करूया आणि मग मगच ही लोणच्यावर घालूया.
आपली इथे फोडणी मस्त थंडगार झालेली आहे.
आता आपण ही जी तयार केलेली थंड झालेली फोडणी आहे यावरती घालणार आहोत. आपली फोडणी घालून झाली आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपलं व्यवस्थित मिक्स करून लोणचं झालेलं आहे. आपल्याला हे लोणचं एक दोन दिवस तरी छान असं मुरत ठेवायचं घट्ट झाकणाच्या काचेच्या बरणीमध्ये. हे लोणचं प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा कुठल्याही स्टीलच्या बरणीमध्ये, बाटलीमध्ये कशातही भरायचं नाही. फक्त काचेच्या बरणीमध्येच आपल्याला हे लोणचं भरायचं आहे. चुकून जर तुम्ही स्टीलच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये जर तुम्ही लोणचं भरलं, प्लास्टिकमध्ये जे काही ॲसिड्स असतात ते यामध्ये उतरू शकतात आणि आपलं लोणचं हे आपल्याला हानिकारक होऊ शकतं. त्यामुळे झाकणाच्या काचेच्या बरणीमध्येच हे लोणचं भरायचं आहे. शक्यतो अशी फिरकीवाली जी झाकणं असतात ती काचेची, तशी काचेची बरणी घ्यायची, म्हणजे छान व्यवस्थित घट्ट लागलं जातं. आणि बाटली चांगली स्वच्छ धुवून, चांगली व्यवस्थित पुसून, चांगली उन्हामध्ये कोरडी करून मगच त्यामध्ये लोणचं भरायचं आहे, म्हणजे लोणचं हे चांगलं व्यवस्थित टिकतं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओला हात अजिबात लोणच्याला लावायचा नाही, नाहीतर लोणचं हे नक्कीच खराब होऊ शकतं. हे लोणचं आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे, कारण काय होतं आजकाल बाहेरचं जे वातावरण आहे या वातावरणामध्ये लोणचं पूर्वीसारखं बाहेर टिकत नाही, आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करावं लागतं. तर फ्रीजमध्ये हे तुम्ही चांगलं व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकता, भरपूर टिकतं हे लोणचं. इथे जो मीठ आणि लिंबू वापरले ते हे प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं. तर हे लिंबाचं लोणचं तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही मिरचीचं लोणचं कसं करता हे सुद्धा मला नक्की सांगा. हे दोन दिवस लोणचं चांगलं मुरू द्या आणि मगच हे लोणचं खा, म्हणजे लोणचं छान मुरलं जाईल आणि त्यामुळे चांगली चवही लोणच्याची वाढेल. आपण इथे लोणच्याचा मसाला हा छान घरगुती तयार केलेला आहे, अगदी सोपा आहे, पटकन होणारा आहे. ज्या काही मी तुम्हाला टिप्स सांगितल्यात त्या तुम्ही टिप्स खरंच नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचं सुद्धा लोणचं हे नक्कीच छान होईल आणि व्यवस्थित टिकेल सुद्धा. तर आपल्या इथे मिरची आलं लिंबाचं लोणचं हे तयार झालेलं आहे.
रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.